नानी नानी थांबा, नानी नानी आणि नानी तात्या कुठे गेले तर?
गेलं दिंडीत.
आज दिंडीला ता- नानी तुम्ही किती वर्ष झाले येता?
दहा वर्ष झाली इथे.
दहा वर्ष झाले का?
हा.
स्मरणात काय शक्ती आहे?
हा देवाची कृपा.
देवा.
बरं वाटतं ना गेल्यावर पांडुरंगाचा अभंग ऐकताना ही हुरूप येते जास्त.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण चाललो आहोत पंढरपूरच्या वाटेवर आहोत. इथं बघतो आपण बऱ्याच अनेक दिंड्या चालल्या त्या. तर आमच्या इथं सासूबाई आहेत बरं का, सासू म्हणजे आमच्या मामी आहेत बरं का, मामाचे मामी. तर मामी अं, वारीला तुम्ही काल निघला बरोबर आहे का?
हा.
काल दिवसभर तुम्ही चालला का, तुम्हाला थकवा जाणवला का?
हा. नाही.
काय वाटतं तुम्हाला?
हुरूप येते पांडुरंगाला जाताना.
वा, म्हणजे
हा. छान वाटतंय, पायी पायी जाता पंढरीला. पंढरीची वारी ही म- ही केल्याने आहे.
म्हणजे च- म्हणजे ह्याची वारी आहे का तुम्हाला वाटतं काशी केल्यासारखं?
काशी आहे, बनारसी केल्याने वारी.
नाही, पण काशी पंढरपूरला आपली धाकली काशी ही म्हणते तेच.
हा मग
म्हणजे पंढरपूरला जरी गेलं तरी काशी केल्यासारखं आहे.
काशी केलं
तर आमच्या मामीने सांगितलंय की पंढरपूरला पंढरपूरच्या वाटेने जातो तर थकवा जाणवत नाही, वारकऱ्यात पांडुरंगाचं नामस्मरण घेत घेत कसलंही काहीच त्रास होत नाही.
जाणवत नाही,
वा, ही काय शक्ती आहे ही ना देवाच्या देवाच्या नामस्मरणात काय शक्ती आहे?
काहीच त्रास होत नाही. पांडुरंगाची कृपा. हा देवाची कृपा.
देवा.
भक्त बरं वाटतं ना गेल्यावर पांडुरंगाचा अभंग ऐकताना ही हुरूप येते जास्त.
अहो पांडुरंगाला पांडुरंगाला भूक कशाची आहे माहित आहे का?
मस्त वाटतंय.
भक्ताची भूक आहे.
भक्ताची भूक आहे पांडुरंगाला,
आणि भक्तानं देवाचं त्याचं नाव घ्यावं ही मोठी भूक आहे. तर आमच्या इथं नाणी देखील आहेत बघा,
भूक आहे.
नाही बाबा मला
नाणी आल्या तर तात्या देखील आलेले आहेत. तर नाणी आज तुम्ही बी दिवसभर एवढं तुम्ही चालत बी येताय आणि पुढे येऊन जिथं आपलं जेवण आहे, जिथं नाश्ता आहे तिथं देखील तुम्ही मदत करताय, तर तुम्हाला थकवा नाही का जाणवत?
मला थकवा कसलाच येत नाही बाबा.
बर, म्हणजे काय एवढा एवढं आता जवळजवळ आपण तीस किलोमीटर चालत आलो तरी बी काय ताकद कशात आहे एवढी?
हा हा. पांडुरंगाच्या नामस्मरणात.
वा, म्हणजे विठ्ठल जगाचा जगाचा वाली.
पांडुरंगाचं जेवढं नामस्मरण नामस्मरण करल तेवढी मला ताकद येते.
जगाचा वाट
हा,
पुढं चाली तर माग माझं घरभर पांडुरंगानं राखावं एवढी माझी अपेक्षा आहे.
राखाव नाही राखतय राखतय.
राखावं अशी इच्छा आहे माझी.
आता मला सांगा, तुम्ही तुम्ही चार दिवस झाला आलात, तुम्हाला घर घरची आठवण येते का?
मी तुला चालली. हा हा, अजिबात नाही.
का मग घर मग तुमचं घर बंद पडतंय का?
पांडुरंग दिसतोय मला, बंद पडत नाही.
तिथं आता सध्या नानीच्या रूपात घरी कोण गेला माहित आहे का?
पांडुरंग
पांडुरंग.
पांडुरंग गेलाय. तर मित्रांनो असंच प्रत्येक भक्त मनापासून जो भक्ती करतो, जो वारीला जातो ना, त्याची जागा हा देव घेतो, असं आपण प्रत्येक अभंगात देखील ऐकलंय.
आय
आधी कित्येक संत महासंत होऊन गेले, तर त्यांचे खरं तर खूप संतांची ही भूमी आहे. ह्या भूमीला खरंच माझा प्रणाम आहे, ह्या मातीला वंदन आहे, कारण ह्या मातीतूनच असे संत महंत घडून गेलेत मित्रांनो. तर खूप छान आमचे वारकरी मंडळाने
वाटतंय हे इकडे.
बघ सांगतो.
हा.
काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, पांडुरंग देव नाही तुझ्यासारखा, पांडुरंग देव नाही तुझ्यासारखा.
वा वा. हा, अरे वा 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 वा.
असं वाटतं बघ मला.
असं वाटतं ना, म्हणजे पांडुरंग पांडुरंगासारखा देव नाही.
हा,
म्हणजे पंढरपूरला जर गेलं तर काशी केली मथुरा केल्यासारखं वाटतंय.
मथुरा केली द्वारका केली तर सुद्धा पांडुरंगासारखा देव नाही.
वा. हा,
ऐसा पुत्र व्हावा संत गीतवाचावी भागवत, ऐसा पुत्र व्हावा संत गीता वाचावी भागवत, ऐसा पुत्र व्हावा संत गीता वाचावी भागवत.
बरं इकडे असं जर मोबाईल दिसत जर तसा.
कोटी कन्या भागीरथी, कोटी कन्या भागीरथी, तिजी करावी संगती.
वा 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 वा, खूप छान खूप छान खूप छान, वा वा वा. तर मित्रांनो खूप छान अशा प्रकारे आपले वारकरी मंडळ ही जी पायीवाला जातात ना, असंच देवाचं नामस्मरण करत, गवळणी म्हणत, भजन म्हणत ह्या वारीला आपण साठ किलोमीटर पासष्ट किलोमीटर कधी पोहोचलो हेच कळत नाही. आपण गावातून जर शेताला जायचं म्हणलं तर थकवा जाणवतोय
असं वाटतं की ही वारी रोज रोज असावी, कायमची.
कायमचे, म्हणजे घरदार संसार पावले चालते पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ.
नको
आमच्या नानीनं संसाराची गाठ तोडली असं म्हणू नका, संसार घेऊन आलेत, तात्याला देखील आणले. <laughs> तर ही वारी संसार करत करत देवानं सांगितले.
कर देवा ना.
ते काय ना अभंग मला येत नाही, पण म्हणजे ते संसार बी करा, नामस्मरण बी करा, परमार्थ बी करा.
काशी केली मथुरा केली केली द्वारका, पण पांडुरंगासारखा देव नाही बरं का.
वा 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 वा. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया रामकृष्ण हरी पुढल्या एखाद्या ब्लॉग मध्ये. रामकृष्ण हरी.
राम संजू. आम्हाला परिचय नाही रे जास्त, तुला परिचय लागला तुला. जरा एक दोन चार दिवस सोडलं का नाही मग वाटतं बघ भारी.